अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. उद्या रविवारी 6 जुलै 2025ला देवशयनी आषाढी_एकादशी आहे. आषाढी_एकादशी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण ह्या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होतो. भगवान श्री हरी विष्णू हे योग निद्रेत जातात आणि चातुर्मास सुरू होतो. तो देव उठणी एकादशीला संपतो. म्हणजेच काय, त्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू हे त्यांच्या योग निद्रेतून जागे होतात. म्हणून तर या 4 महिन्यांमध्ये भगवान विष्णूंचं जे तत्व आहे त्या पृथ्वी तलावर खूप जास्त जागृत झालेलं असतं. म्हणून तर बघा, या 4 महिन्यांमध्ये चातुर्मासामध्ये खूप जास्त व्रतवैकल्य केले जातात, पारायण केले जाते, उपवास केले जातात. मग त्याच्यामध्ये श्रावण महिना येतो, गणपती बाप्पांची सेवा होते, आपण आपल्या कुळदेवाची सेवा करत असतो, दिवाळी येते. तर या 4 महिन्यात आपण खूप जास्तीत जास्त सेवा करत असतो, कारण या पृथ्वी तत्वावर त्यांचा अंश खूप जास्त प्रमाणात जागृत झालेला असतो. म्हणून आषाढी_एकादशीला खूप जास्त महत्त्व आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण आषाढी_एकादशीचा उपवास करतो, पण तो कसा उपवास करावा या संदर्भातली माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना उपवास करणं शक्य होत नाही, कारण ज्यांना कुठली गोळी चालू आहे, कोणी प्रेग्नेंट आहे किंवा ज्यांना म्हणजे खाणं कंपल्सरी आहे, ज्यांना उपवास जे जमत नाही त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. पण भले तुम्ही उपवास करणार असेल किंवा नसेल तरी तुम्हाला काही नियम पाळायचे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी 6 जुलै 2025 वार रविवार या दिवशी आषाढी_एकादशी आहे. एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सोडला जातो. पण काय होतं, काही ठिकाणी लंगडी एकादशी केली जाते. म्हणजेच काय की सकाळी फलाहार घ्यायचं आणि संध्याकाळी मस्त वरण भात भाजी चपाती खायचं. तर या सगळ्यात आधी तर आषाढी_एकादशीचा उपवास आणि कार्तिक म्हणजे आपण आषाढी_एकादशी आणि कार्तिक एकादशी हे 2 एकादशी जरी धरले तरी संपूर्ण एकादशीचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणजेच काय, काही 24 वर्षातल्या ज्या काही 24 एकादशी आहेत या एकादशीचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून सगळेजण आवर्जून उपवास करत असतात. पण जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला तुमचं शरीर जपणं महत्त्वाचं आहे, कारण विठ्ठल हा आपल्या हृदयात आहे. म्हणून उपवास करणं शक्य नसेल, काही अडचणी असेल तर थोडेफार नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत. आता रविवारी एकादशी असल्यामुळे शनिवारी बरेच लोक मस्त मांसाहार करतात, रात्री 10-11 वाजेपर्यंत खातात आणि दुसऱ्या दिवशी एकादशी करतात. मग तुम्हाला एकादशीच्या व्रताचं फळ तुम्हाला अजिबात मिळणार नाही, कारण एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच दशमीला संध्याकाळचा आहार हा हलका फुलका असावा की जेणेकरून दुसऱ्या दिवशी तो पचेल. आणि खरं तर आता या पावसाळ्यांमध्ये आपली पचनक्रिया ही खूप जास्त प्रमाणात मंदावलेली असते, म्हणून आहार हा हलका फुलका असावा. काही ठिकाणी असं असतं, संध्याकाळी 7 नंतर लोक जेवण करत नाही. ज्यांना एकादशीचा उपवास धरायचा असतो ते संध्याकाळी 7च्या आधी जेवण करून घेतात. आता आपण वर्किंग आहोत, लगेच 7ला स्वयंपाक करून तर आपण जेवण करू शकत नाही, पण नक्कीच तुम्ही हलका फुलका आहार तुम्ही घेऊ शकता.
हलका फुलका तुम्ही खाऊ शकता. कृपया आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी रात्री म्हणजे आज मस्त मांस आहार, मद्यपान, धूम्रपान करायचं आणि मग उद्या उपवास करायचा, याला काही अर्थ नाही आहे. म्हणून आज संध्याकाळी हलका फुलका आहार घ्यायचा आहे. मग तुम्ही जे काही खात आहात ते हलकं असावं, म्हणजे आज तुम्हाला मांसाहार करायचं नाही. अर्थात एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवस हा उपवास करायचा असतो. एकादशीला जे काही तुम्ही फलाहार करता किंवा तुम्ही मग काही भगर असेल, खिचडी असेल किंवा कुठले पण फळ असेल तर तुम्ही ते खाऊ शकत नाही. पण दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला उपवास हा सोडायचा असतो. तर आपण काय करतो, चला सकाळ आहे, सोमवार आहे, मग सकाळी चहा बिस्किट खा किंवा ब्रेड खा, हे खा, नाही, प्रॉपर जेवण करायचं असतं. कारण आता कोणाचा स्वयंपाक सकाळी 10ला होतो तर कोणाचा 12ला होतो. तर पण अगदी जेवण करत असताना पण भाजी भात, वरण भात हे सगळं अन्न घ्यावे, मग उपवास सोडायचा. उपवास सोडताना बिस्किट आणि खारी टोस्ट किंवा अशाने काही सोडायचं नका, कारण कोणी ब्रेड खातं कोणी काय खात नाही. मग तुम्ही एकादशीचा उपवास हा प्रॉपर वरण भात, भाजी, चपाती यांनी आपल्याला उपवास तो सोडायचा असतो. हे सगळ्यात महत्त्वाचं. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की काही ठिकाणी अशी असते की लंगडी एकादशी म्हणजे सकाळी फलाहार घ्यायचा असतो आणि अगदी संध्याकाळी तुम्ही वरण भात, भाजी, चपाती असं खाऊन तो उपवास सोडायचा असतो. तर याने एक लक्षात घ्या, असं काही लोक करतात तर याने एकादशीचं फळ तुम्हाला मिळत नाही. मग त्याच्यापेक्षा जर तुम्ही एकादशी नाहीच धरली तरी चालेल, कारण विठ्ठल हा तुमच्या हृदयात राहतो. तुम्ही विठ्ठल विठ्ठल असं जरी म्हटलं तरी पण तुम्हाला खूप चांगला अनुभव आणि नक्कीच प्रत्येकाच्या हृदयामध्ये हा विठ्ठल विराजमान आहेच. त्याचबरोबर आणि सर्वात महत्त्वाचं की एकादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला भात खायचा नाही आहे. तुम्ही उपवास करणार असेल किंवा नसेल, एकादशीच्या दिवशी तामसी पदार्थ खाऊ नये. मग त्याच्यामध्ये कांदा लसूण येतो. अर्थात कोणी मद्यपान धूम्रपान जर करत असेल तर तरीसुद्धा तुम्हाला गोष्ट तुम्हाला थांबवायची आहे. कमीत कमी तुम्ही रविवारी जर उपवास धरणार असाल, भले तुमचा उपवास तुम्ही उपवास करणार असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला उपवास म्हणजे कांदा लसूण खायचा नाही आहे. ज्यांना उपवास म्हणजे जे उपवास करणार नाही त्यांनी रविवारी कांदा लसूण आणि भात वर्ज्य करायचा असतो. आणि तुम्हाला तुळशीला जल पण अर्पण करायचं नाही आहे. म्हणजेच बघा, आता तुम्ही जर आता उपवास करणार असाल तर तुम्हाला एकतर काय कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे आणि त्याचबरोबर मद्यपान धूम्रपान हे पण करायचं नाही आहे. मग बघा तुम्ही हे सगळं तर टाळायचं आहे. एकादशीला आपल्याला भात खायचं नाही आहे, त्याच्यानंतर त्या दिवशी आपण कांदा लसूण पण खायचं नाही आहे. बघा एकादशीच्या दिवशी देवांचा सुद्धा उपवास असतो, म्हणून जे नैवेद्य आपण दाखवणार आहे ते सुद्धा तुम्हाला उपवासाचंच दाखवायचं. म्हणजे तुम्ही जे खाणार आहात फलाहार असू दे किंवा भगर खिचडी असेल ते तुम्हाला नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आता ज्यांना उपवास करायचा आहे तर त्यांनी आजसुद्धा मांसाहार, मद्यपान, धूम्रपान हे वर्ज्य करायचं आहे. आणि अर्थात सोमवारीसुद्धा उपवास सोडल्यावर तुम्हाला त्या दिवशीसुद्धा मांसाहार, धूम्रपान वर्ज्य करायचं असतं. त्याचबरोबर ज्यांचा कोणाचा रविवारी म्हणजे उद्या उपवास आहे, बऱ्याच लोकांना काही ना काही सवय असते, व्यसन असतं, तर ते दुसऱ्या दिवशी जेव्हा सोमवारी तुम्ही उपवास सोडता तर त्या दिवशीसुद्धा तुम्हाला हे व्यसन करायचं नाही आहे. आणि शनिवारीसुद्धा तुम्हाला संपूर्ण दिवस हे म्हणजे आजसुद्धा तुम्हाला व्यसन करायचं नाही आहे, तर त्या दिवशीचा उपवास तुम्हाला लागू होतो. बघा आता तुम्ही म्हणाल की माझ्या गोळ्या चालू आहेत किंवा मला काही त्रास आहे, तर मग अशा वेळी तुमचं शरीर जपणं महत्त्वाचं आहे. अशाने उपवास नाही केला तरी चालेल. एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळशीचा सुद्धा उपवास असतो, म्हणून तुळशीला स्पर्श करणं टाळावं, तुळशीला जल अर्पण करणं टाळावं. तुम्ही अर्थात लांबून हळदी कुंकू अक्षता अर्पण करू शकता, धूपदीप ओवाळू शकता, पण एकादशीच्या दिवशी तुळशीचा निर्जली उपवास असतो, म्हणून आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं नाही आणि स्पर्श पण करायचा नाही. अर्थात एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीची गरज पडणार आहे, मग काय करायचं तर तुम्ही आज आपल्याला तुळस तोडून घ्यायचं आहे आणि तोडत असताना पण तिला प्रार्थना करायची आहे आणि नंतर तिला तोडायचं, म्हणजे आपण नंतर तुळस तोडू शकतो. किंवा अगदी जेव्हा वारा येतो तेव्हा थोडेफार तुळशीचे पाने पडलेले असतात, मग ते स्वच्छ करून तुम्ही वापरू शकता. पण आजच तुम्हाला तुळस तोडायची, उद्या तोडायचं नाही आहे. म्हणजेच एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळस तोडायचं नाही आहे. तर बघा, एकादशीचे व्रताचे नियम काही आपण एकादशीचे व्रत करत असताना तुम्ही किती सात्विक आहात, तुमचं मन किती शुद्ध आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं धूम्रपान मद्यपान करूच नाही. पण जेव्हा तुम्ही उपवास करणार असेल किंवा नसेल, कोणाची निंदा नालस्ती करणं, कोणाचा अपमान करणं, तर ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहे. तुम्ही याचं जेवढं पालन कराल तेवढा तुम्हाला फायदा आहे. खरं तर आयुष्यात कधीच कोणाबद्दल वाईट बोलू नये, कोणाची निंदा नालस्ती करू नये. तुम्हाला माहीत आहे का, जर आपण कधी कोणाबद्दल वाईट बोललो तर त्याचे सगळे दोष आपल्याला लागतात आणि आपल्याकडे काही कमी अजून दोष नाही आहेत की आपण लोकांचे दोष आपल्यासाठी घेऊ. म्हणून एकादशी असो किंवा नसो, कोणाबद्दल वाईट आपल्याला चिंतायचं नाही आहे, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही आहे. अर्थात एकादशीच्या दिवशी जेवढी मदत होईल, जेवढं अन्नदान होईल तेवढं तुम्ही करू शकतात. अर्थात आपल्या पांडुरंगाचं जर दर्शन घेणं शक्य नाही होत तर अर्थात तुम्ही तुमच्या घरातही आपल्या पांडुरंगाची मूर्ती असेल, बाळकृष्ण आहे, भगवान श्री विष्णू आहेत, यांचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता, त्यांचीसुद्धा सेवा करू शकता. देव हा भक्तीचा भुकेला आहे. तुमचं मन चांगलं असेल, उपवास नाही केला तरी चालेल, पण तुमचे कर्म चांगले ठेवा, कारण नशिबात जे आहे ते फक्त तुम्हाला तुमचं कर्मच देऊ शकतो. तर बघा, झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.